झाला त्याविषयी विजय वडेट्टीवारांनी पण हिवाळी अधिवेशनात आवाज उचलला आणि काल जेव्हा आम्ही अ, फडणवीसांना विचारलं, ते म्हणाले की आमच्यापर्यंत त्याचे अजून पुरावे चालत नाही. म्हणजे कुठेतरी अ, मुख्यमंत्री विरोधी पक्ष नेत्याला गांभीर्याने घेत नाही किंवा पिंपरी चिंचवड महापालिकेत जो घोटाळा झाला ते अजितदादा त्याकडे दुर्लक्ष करत आहेत, काय वाटतं?
हे बघा, एक झालं मुख्यमंत्री, जे एक संविधानिक पद आहे. उपमुख्यमंत्री पद हे संविधानिक आहे का हे आपल्या सगळ्यांना बघावं लागेल. आणि राहिला प्रश्न विरोधी पक्ष नेता, हा एक संविधानिक पद आहे. आता संविधानिक पद जेव्हा तिथं एखाद्या विरोधी पक्ष नेत्याला दिलं जातं तेव्हा जे कोणी लोक समजा सत्तेत असणाऱ्या लोकांच्या विरोधात असतात आणि त्यांना ते मतदान करतात, त्या लोकांसाठी ते पद अतिशय महत्वाचं असतं. आता ठीक आहे, खिचडी झालेली आहे, कोण कोणाचं आहे कोणालाच काही कळत नाही. पण विरोधी पक्ष नेत्यांना जर तुम्ही महत्व देत नसाल तर सामान्य लोकांना तुम्ही महत्व देत नाही. आणि भा जर भाजपची तुम्ही प्रथा बघितली, जेव्हा जेव्हा काही घोटाळा झालेला आहे याच्या पूर्वीपासून कुठल्याही एखाद्या नेत्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. जेव्हा थोर व्यक्तींच्या विरोधात बोललं गेलं भाजपच्या नेत्यांकडनं, त्यांच्या कुठेही कारवाई झालेली नाही. याच्यावरूनच कुठं ना कुठंतरी सिद्ध होतं की भाजपमध्ये करप्शन केलं आणि तुम्ही भाजप बरोबर असाल नाही तर भाजपमध्ये असाल, तुमच्या कुठलीही कारवाई केली जाणार नाही. तिथं कसं आहे, वॉशिंग मशीन सारखं येते, तिथं आपण गेलात तर ज्या चुका केल्या त्या सगळ्या माफ केल्या जातात, नाही तर स्वच्छ तुम्हाला केलं जातं. ही भाजपचं प्रकार आहे आणि हीच गोष्ट कुठेतरी या महाराष्ट्रासाठी घातक आहे. भाजपने या महाराष्ट्रामध्ये सत्तेत आल्यानंतर फक्त एकच गोष्ट केली, गुजरातला मोठं केलेलं आहे. मोठे मोठे महाराष्ट्रातले प्रोजेक्ट हे सगळे गुजरातला नेलेले आहेत. आणि रिसेंटचा तुम्ही सबमरीनचा प्रोजेक्ट बघितला, तो सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन तो गुजरातला गेलेला आहे. त्यामुळे हे भाजपचं सरकार, केंद्र सरकारमध्ये असणारे जे भाजपचे नेते जे गुजरातमधून आहेत त्यांना खुश करण्यासाठी महाराष्ट्राच्या अस्मितेला दावणीवर दा-, बांधलेलं आहे आणि हे महाराष्ट्रातली मराठी माणसं कधी खपून घेणार नाही. तसे अभ्यासू नेते आहेत, मोठे नेते आहेत, पण माझा एक स्वभाव तुम्हाला सांगतो, मला जे योग्य वाटतं ते मी बोलून दाखवतो, अयोग्य वाटतं ते पण मी बोलून दाखवतो. मी मनामध्ये असं वेगळं आणि मुखात वेगळं असं ठेवत नाही. जे मला वाटतं ते मी बोलून दाखवतो. मला तिथं कुठेतरी वाटलं की ते स्टेटमेंट या वातावरणात नाही तर कुठल्याही वातावरणात ते योग्य नव्हतं, ते मी बोलून दाखवलं. त्याबद्दल माझ्या बद्दल ते स्वतः बोललेले आहेत, मी माझं वक्तव्य केलेलं आहे, त्यानंतर त्यांनी त्या वक्तव्याच्या बाबतीत पण माफी मागितलेली आहे. तर विषय आता तो संपलेला आहे, जुना झाला, आता नवीन मोठा विषय हा आपल्या सर्वांसमोर आलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे.
पण छगन तसं जाणार आहे का तुम्ही?
तुम्ही
तसं काही डेअरिंग करणार आहे का एखादा?
त्याला एक प्रोस त्याला एक प्रोसिजर असते. पवार साहेबांच्या नावाली नोटीस निघाली होती, माझ्या नावाली कुठलीही नोटीस निघालेली नाही. जिथं कुठं माझे अधिकारी जाऊन ज्या ज्या काही प्रश्न होते, ईडीचे सर्व प्रश्न तिथं लिखित पण बोलून सुद्धा त्यांनी तिथं ते फुलफिल केलेलं आहे. मला जेव्हा नोटीस येईल, मला जेव्हा विचारलं जाईल, मी जाऊन तिथं जे जे काय खरं आहे ते मी तिथं सांगेल. पण ह्या सगळ्या गोष्टी फॉर्मॅलिटी होत असताना मी विचार बदलेल नाहीतर मी बाजू बदलेल असं कुठेही काही होणार नाही, याची दक्षता मी आणि माझे विचार आणि माझी लहानपणीपासून जी काही शिकवण आहे ते नक्कीच तिथं घेईल आणि मी कुठेही विचार सोडून दुसरीकडे जाणार नाही.
दादा,
त्या नावाली कुठलीही नोटीस आलेली नाही.
भुजबळांचं असं म्हणणं आहे की हे
ते लोकशाही जिवंत आहे हे कुठेतरी दिसतं ना, की जेव्हा मला एखादी गोष्ट चुकीची वाटली तिथं मी बोलून दाखवली. माझ्याबद्दल आव्हाड साहेबांनी सुद्धा वक्तव्य तिथं केलेलं आहे. पण जेव्हा माझ्यावर कारवाई पहिली झाली तेव्हा पहिलं स्टेटमेंट नाही तर ट्विट कोणाचं आलं असेल तर जितेंद्र आव्हाड साहेबांचं आलं. त्याच्यावरनं समजून घ्या ना, तिथं लोकशाहीच नाहीये. जिथं गेलेत ना, एक अधिकारशाही आहे, तिथं तुम्ही जर बघितलं तर त्यांना त्यांच्यापासून सगळ्यांनाच भाजपच्या चिन्हावर येत्या काळामध्ये लढावं लागणार आहे, लोकसभेसाठी सुद्धा आणि विधानसभेसाठी सुद्धा. तिथं फक्त चुपच बसावं लागतं, शांतच बसावं लागतं. वरून दिल्लीतून जे आदेश येतात ते तिथं ऐकावे लागतात. आम्ही तर व्यक्त होऊ शकतो, तिथं व्यक्त होण्याची मुभा न लोकांना आहे, न नेत्यांना आहे, न कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे त्यांचं स्टेटमेंटकडे जास्त लक्ष देणं हे योग्य वाटत नाही मला. काय माहिती, जर अतिक्रमण असेल तर मग दीड वर्षापूर्वी त्या बाबतीतला प्रयत्न का नाही झाला? लोकसभेचं इलेक्शन आता डोळ्यासमोर आहे आणि आत्ताच ती कारवाई का केली जाते याचा कुठं ना कुठेतरी अभ्यास आपल्याला करावा लागेल. दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण जर बघितलं तर तिथं कोरेगाव भीमा झालं दोन हजार अठराला, त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा भाजपला झाला. त्याच्याच बरोबर आता लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर आहे, तिथे हिंदू मुस्लिम आणि मराठा ओबीसी करण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं केला जातोय, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. एकदा लोक फसू शकतात पण दोनदा दोनदा लोक फसू शकत नाही आणि खास करून महाराष्ट्रातली लोक नक्कीच भाजपची ही जी ट्रॅप आहे त्याला ते फसणार नाहीत, भुलणार नाही. लोक हे महाराष्ट्राच्या बाजूली, महाराष्ट्राची अस्मिता मनामध्ये ठेवून महाराष्ट्र धर्म टिकावा यासाठी ते लोकशाहीच्या माध्यमातून भाजपच्या विरोधात निकाल देतील असा आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. म्हणेल की जे काही घोटाळा हे म्हणत आहेत, ज्याच्यामध्ये एम एस सी बँकेचा घोटाळा बोलत आहे, तो कधी झाला, कसा झाला, तिथं प्रशासक कधी होतं, प्रशासक असताना कुठल्या कंपन्या विकल्या गेल्या, प्रशासक नसताना म्हणजे तिथं जे काही राजकीय नेते मंडळा बोर्डावर होते ते तिथं असताना कोणाच्या कोणाच्या कंपन्या तिथं कोणा कोणाला विकल्या गेल्या हे थोडं बघावं लागेल. आणि दुसरं, ती यादीमध्ये कोणा कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं आहेत ही एक यादी तुम्ही प्रसिद्ध करा असं मी सत्तेत असताना लोकांना म्हणतो. त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं होती, ज्याच्यावर एन्क्वायरी ही चालू होती, ती कोण कोण माणसं आहेत आणि ती माणसं आज त्याच पार्टीमध्ये आहेत का भाजप बरोबर गेलेत, याचा कुठेतरी अभ्यास करा. आणि हे सगळं असताना मग तुम्ही एकालाच का टार्गेट करताय हे कुठं कुठं ना कुठे तिथं सिद्ध होईल.
सर, रोहितदादा, जो जी तुमच्याकडे आहे, हजार हजार कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी तुम्ही जमा करून केल्या.
असं कोण म्हणलं?
संजय शिरसाट म्हणतायत, आपल्या सगळ्या कंपनीच्या एकूणच पहिल्यापासूनच्या कारभारावर त्यांनी प्रश्न उपस्थित केले की शंभर कोटीची संपत्ती रोहित रोहित पवारांकडे आलीच कशी?
आलीच कशी?
हा, हे.
म्हणजे गेले बावीस वर्ष मी व्यावसायिक क्षेत्रामध्ये जे काम केलंय, म्हणजे ते काय केलंय, कसं केलंय, शिरसाटांना वेगळं सांगतो. ते काय झालंय की दुर्दैवाने त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालाय. त्यांना व्हायचंय मंत्री, दोन वर्ष त्यांना मंत्री होता येत नाही आणि ते इतके विचार करतात सकाळ संध्याकाळ. त्यांनी जे जे काही कपडे मंत्रिपदासाठी शिवले होते ते सुद्धा आता त्यांना बसत नाही. आणि त्याच्यात जर त्यांनी टोपी शिवली असली असती तर ती टोपी सुद्धा छोटी पडली असती, कारण त्यांचे विचार इतके इतके छोटे झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर मेंदू सुद्धा त्यांचा छोटा झाला असावा. त्यांना जे काय बोलायचं ते बोलतील, जर त्यांच्याकडे पुरावे असतील समोरासमोर आपण ह्याच्यावर बोलूया. कशाला उगाच तुम्ही काय करताय, सत्तेसाठी तुम्ही विचार सोडून गेलेला आहात, हे सगळं लोकांनी बघितलेलं आहे आणि तुम्हाला काय हक्क आहे आमच्यावर बोलायचं? जर तुमच्याकडे पुरावे नसतील तर गप्प बसावं, असतील तर समोरासमोर आपण बोलायला तयार आहोत. आम्ही थोडी पळून जातोय, आम्ही बाहेर असताना परत भारतात येतो आणि असे अनेक आहेत ते चुका करून भारताच्या बाहेर गेलेलं सुद्धा या सरकारला कळत नाही. मला सांगतो, इतिहासात काय घडलं हे मला माहित नाही. धर्म, देव, अध्यात्म हे आपल्या सर्वांसाठी एक व्यक्तिगत विषय आहे. मी लहानपणीपासून देवळात जातो, मंदिरात जातो, दर्शन घेतो आणि जसं मी जातो तसं भारतातले प्रत्येक व्यक्ती जो जो कुणी देवावर विश्वास ठेवतो तो तिथं जातो. तर मी ह्या व्यक्तिगत विषयावर कुठंतरी जेव्हा एखादं राजकीय स्टेटमेंट येतं त्याच्यावर भाजपला तेच पाहिजे असतं. आज बेरोजगारीचा प्रश्न महत्वाचा आहे. आज महाराष्ट्रातले मोठे मोठे प्रोजेक्ट गुजरातला घेऊन झाले जातात. आज शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, कप-, कपाशीचा भाव नाही, दुष्काळामुळे मोठी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रावर आलेली आहे, त्याच्याबद्दल सरकार कुठेही काही बोलत नाही. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने एखादं स्टेटमेंट देतो जसं आव्हाड साहेबांनी तिथं दिलं होतं, तर तिथं मग सरकारला कुठेतरी आयत गोष्ट हातात मिळते आणि सामान्य लोकांच्या प्रश्नावर बोलण्याऐवजी ते याच गोष्टीवर कुठेतरी आंदोलन करताना आपल्या सर्वांना बघायला मिळतं. माझं व्यक्तिगत मत आहे की धर्म हा आपला सर्वांचा व्यक्तिगत विषय, त्याच्यावर कुणीही राजकीय टिप्पणी करू नये. त्याचा फायदा हा भाजप नेहमी नेहमी घेत आलेला आहे आणि प्रमुख विषयांवर दुर्लक्ष करून दुसरीकडेच लक्ष केंद्रित करण्याला भाजप खूप माहीर आहे.
असं म्हणतं की महाराष्ट्र
एक तर ही जी ट्रान्स हार्बर लाईन आहे ती कोणाच्या काळामध्ये त्याला मान्यता मिळाली ते आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे. त्याच्याच बरोबर ती मान्यता याच्यासाठी दिली होती की त्याचा फायदा सामान्य लोकांना व्हावा. आता तुम्ही जर एका बाजूला साडेतीनशे रुपये तिथे टोल घेणार असाल, मग तिथं मर्सिडीज, भारी भारी गाड्या, नेत्यांच्या गाड्या, नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या, पदाधिकारी गाड्या त्या मंत्रालयापर्यंत लवकर पोहोचाव्यात यासाठी कदाचित ही ट्रान्स हार्बर लाईन त्यांनी केली असावी. साडेतीनशे हे हास्यास्पद आहे. तुम्ही जर बघितलं तर लोकांना ट्रॅफिकमुळे खूप मोठ्या प्रमाणात अडचण ही सामान्य लोकांना होते, त्यासाठी साडेतीनशे पेक्षा कुठेतरी ते कमी झालं पाहिजे. नाही तर माझं असं मत आहे, तसंही तुम्ही तुमच्याकडे चाळीस आमदार जे शिंदे गटाचे गेले त्यांच्या सिक्युरिटीवर तुम्ही खर्च करताय, वायपाट खर्च इकडे तिकडे करताय, एकदा इथला टोलच माफ करा आणि गरीब सामान्य लोकांना त्या ट्रान्स हार्बर लाईनचा फायदा होऊ द्या. त्यामुळे या सरकारने तो पुढाकार घ्यावा.
ते भाजपच्या आमदारांनी भाजपच्या आमदारांनी काल मारहाण केली.
मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणी कारवाई आहे का?
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि पोलिसांना सुद्धा काल मारहाण केलेली.
एक तर गेल्या दोन वर्षामध्ये आपण जर बघितलं, ज्या दिवसापासून भाजप आणि शिंदे गटाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, चार ते पाच ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना आमदारांनी तिथं मारलेलं आहे, धमकी दिलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीही झालं नव्हतं. ही नवीन प्रथा या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळामध्ये जी आलेली, त्याचा निषेध आम्ही करतो. प्रश्न दुसरा असा आहे की कांबळे हे भाजपचे आमदार आहेत, त्यांनी कोणाला मारलं? एका पोलीस अधिकाऱ्याला मागे मारलं. त्याच्याचबरोबर अजून कोणाला मारलं तर जे काही अजितदादा मित्र मंडळ आहे मंडळ आहे त्याच्या एका पदाधिकाऱ्याला मारलं.
जितेंद्र
कोणासमोर मारलं तर अजितदादा मित्र मंडळाचे प्रमुख म्हणजे आधी दादांसमोर ते मारलं आणि त्याच्यावर अजितदादा काहीच बोलले नाही. ह्याच्यावरूनच बरं काय समजून येतं आपल्याला, त्या गोष्टी कुठेतरी आपण सर्वांनी समजून घेतल्या पाहिजे.
दादा, कारवाई
दादा, आवड तुमचं दुजोरा आहे का? तुमचंच घरचं कोणी गेली आहे?
मी याच्यावर काय बोलणार नाही. गेल्या सात दिवसामध्ये दिल्लीला कोण कोण गेलं होतं, भाजपचं कोण गेलं होतं आणि अजितदादा मित्र मंडळाचं कोण गेलं होतं, याचा थोडासा प्रवासाचा डिटेल्स तुम्ही सर्वजण काढा, त्याच्यावरून काही गोष्टी तुम्हाला कळतील. याच्या पलीकडे जाऊन मी काही बोलणार नाही. आणि तुम्ही जे म्हणाला आहात मनी लॉन्ड्रिंग वगैरे हे काही नाही. आणि एक तर ती कारवाई चालू आहे आणि सगळे कागदपत्रे आम्ही सर्वांनी दिलेले आहेत. आणि तुम्हाला एकच सांगतो, जे काही देवेंद्र फडणवीस म्हणतायत, नाहीतर जे काही सत्तेत असणारे नेते आज मोठ्या मोठ्या आवाजात बोलत आहेत, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जर खरीच चूक मी केली असती तर एक, काल मी भारताच्या बाहेर असताना मी परत आलो नसतो. दुसरं, जर मी खरी चूक केली असती तर अजितदादांबरोबर त्यांच्या बरोबरच मी आता भाजप बरोबर जाऊन बसलो असतो, जे मी केलेलं नाही. कारण आमच्यासाठी विचार महत्वाचा आहे, महाराष्ट्र धर्म महत्वाचा आहे, महाराष्ट्राची अस्मिता महत्वाची आहे. आम्ही आमचा लढा तसाच कायम सुरू राहू आणि ईडी असू नाही तर कुठलाही विभाग असू, त्यांना जे जे काय सहकार्य करायचं आहे ते आम्ही करत राहू. अधिकाऱ्यांच्या बद्दल माझं काही दुमत नाही.
महाविकास आघाडी पत्त्यासारखे कोसळेल, चोवीस ची निवडणूक सुद्धा फेस करणार नाहीत महाविकास आघाडी.
असं कोण म्हणतंय?
बावनकुळे यांनी सर.
बावनकुळे साहेबांनी खरं तर त्यांच्या पक्षाबद्दल जास्त बोलावं. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्यांना तो अहंकार काय येतो तुम्हाला सांगतो.
एक तर शिंदे गटाला तेरा सीट दिल्यात, त्यातले आठ खासदार जे आज खासदार आहेत ते म्हणतात बाबा नो, मला शिंदे गटावर नाही त्यांच्या चिन्हावर लढायचं नाही, मला भाजपच्या चिन्हावर लढायचं आहे. तसंच अजितदादा मित्र मंडळाचे सुद्धा काही लोक अशाच पद्धतीने बोलत आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी बावनकुळे साहेबांना असं वाटतंय, अरे आपल्याजवळ दोन शक्ती असताना त्या शक्तीतले अनेक खासदार आणि तिथे असणारे उमेदवार असं म्हणत आहेत की आम्हाला भाजप बरोबर जायचंय. त्यामुळे कदाचित बावनकुळे साहेबांच्या मनामध्ये अहंकार जागा झाला असावा, तो अहंकार त्यांच्यापुरता त्यांनी ठेवावा. महाविकास आघाडीबद्दल त्यांनी बोलू नये. लोक हे भाजपच्या आणि मित्र पक्षाच्या विरोधात आहे आणि ते लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला बघावं लागेल आणि विधानसभेमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे.
सर्वेमध्ये
बरोबर चाललेली आहे आणि ती चर्चा सकारात्मक असेल तर कदाचित त्याच्यातून जो आउटपुट आहे तो सकारात्मकच निघेल. आणि कुठं ना कुठंतरी एक लोकांना सुद्धा जाणीव आहे की जेव्हा आपण वंचित असू दे नाही तर इतरही छोटे पक्ष वेगळे वेगळे जेव्हा आपण लढतो त्याचा अप्रत्यक्षपणे नाही तर प्रत्यक्षपणे फायदा हा भाजपला होतो. त्यामुळे वंचितलाही हे माहिती आहे, छोट्या गटालाही तिथं पक्षांनाही माहिती आहे. त्यामुळे हे कुठेतरी संविधान टिकावं म्हणून हे सगळे पक्ष महाविकास आघाडी बरोबर येतील आणि बीजेपीच्या विरोधात एकत्रित लढतील आणि चांगल्या जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील आणि लोकांचे हिताचे प्रश्न खऱ्या अर्थाने येत्या काळामध्ये हे सुटतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
च्या पदाधिकाऱ्यांना काल मारहाण झाली.
अहो, हात खाली घ्या ना.
दादा दादा याच्या अगोदर सुद्धा महाराष्ट्र
राष्ट्रवादी.
हा.
प्रदूषण महामंडळाची कारवाई तुमच्यावर झाली होती, तुम्ही तेव्हा सुद्धा आक्षेप घेतलेला होता आणि आता ईडीची कारवाई कशासाठी आले, किती अधिकारी आहेत, कुठं कुठं हा छापा झालेला आहे, ते खरंच काही घेऊन गेलेले आहेत का, म्हणजे आणि
सूडबुद्धीने ही कारवाई होत आहे का?
बघा, एक तुम्हाला सांगतो, माझा आक्षेप हा ईडीच्या अधिकाऱ्यांवर नाही.
कशासाठी?
ईडी ईडीचे अधिकारी त्यांना जे दिलेलं काम असतं ते तिथं करत असतात आणि त्यांना जिथं कुठं सहकार्य लागतं ते सहकार्य आम्ही सर्वजण करत असतो. याच्या आधी सुद्धा केलेलं आहे, सगळे कागदपत्रे ईडीला दिलेले आहेत. त्याच्याच बरोबर जेव्हा भाजपचं सरकार आलं होतं तेव्हा सीआयडीची कारवाई आमच्यावर झालेली आहे, त्यानंतर ईओडब्ल्यूची कारवाई झालेली आहे, एक्साईज डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे. जे जे काय संस्था या भारतामध्ये आहेत त्या सगळ्यांच्या कारवाई झालेल्या आहेत. सगळे जे कुठले कागदपत्र लागतात ते सर्व कागदपत्र दिले गेले आहेत. माझा विषय हा कितीही मोठा दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जात असेल तरी भाजपला मला एवढंच विचारायचंय की तुमच्याकडे येण्यापूर्वी जे कुठल्या नेत्यांवर तुम्ही सर्वजण बोलत होता त्यांच्या कारवाईचं काय झालं, त्यांनी केलेल्या चुकांबद्दल काय झालं? मी बिझनेसमध्ये आधी होतो, नंतर राजकारणात आलो. जे लोक आधी राजकारणात आले आणि मोठे बिझनेसमन नंतर झाले, सहजपणे झाले, त्यांच्या कारवाईबद्दल तुम्ही काय करणार आहात? एक कुठला तरी व्यक्ती ट्विट करतो, मी ह्याला सांगितलं त्याला सांगता, पूर्वीच्या ट्विटबद्दल काय झालं आणि जो हातोडा घेऊन जिथे जिथे गेले होते त्या हातोड्याचं काय झालं, ते कुठेतरी ह्याला आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि सामान्य लोक ह्या सगळ्या गोष्टी बघते, डोळे उघडे ठेवून बघत आहे आणि त्यांना माहिती आहे की विरोधात असणाऱ्या नेत्यांवर का कारवाई केली जाते.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.